नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. तर कोणाकोणाला काळी द्राक्ष आवडतात? तर मला तर खूप आवडतात. मी थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि स्वच्छ धुवून घेतली. आणि मस्त ही काळी द्राक्ष स्वच्छ धुवायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खूप भारी लागतात. आणि नंतर मग ही संक्रांतीची भाजी राहिली होती ना, जे ववसायला आणले होते ना, भाज्या भरपूर आणल्या होत्या. भोगी दिवशी भाजी करण्यासाठी पण आणली होती. त्या भाज्या ना तशाच फ्रीजमध्ये अर्ध्या शिल्लक राहिल्या होत्या. तर जेवढ्या चांगल्या होत्या तेवढ्या नीट करून घेतल्या. आणि नंतर मग मी केला एक जुगाड केला की ज्या कढईमध्ये मी मेथीची भाजी केली त्याच कढईमध्ये मी ही मिक्स भाजी केलेली आहे. घासायला टेन्शन, भांडी जास्त पडायला नको आणि भांडी घासायचं पण टेन्शन नको. आणि हा मसाला आहे कांदा खोबऱ्याचा, जो मी फ्रीजमध्ये करून ठेवते. आयत्या वेळेला पटकन माझा स्वयंपाक होतो, डबा पटकन होतो. कधी मी काही करू शकते, कधीही म्हणजे पाहुणे आले तरी माझा पटकन स्वयंपाक होतो. त्यामुळे मी मसाला तयार करून ठेवतेच. कधी लसूण खोबरं ठेवते, साध्या सिंपल भाज्या करायच्या असतील तर, रश्श्याच्या करायच्या असतील तर कांदा खोबऱ्याचं वापरते. आता ही मिक्स भाजी करते, जिरं मोहरी घालते आणि नंतर मग कधी कधी अशा प्रकारचा जुगाड करायला लागतो, म्हणजे आपलं काम पण कमी होतं आणि सगळ्याच गोष्टी आपल्या वाचतात. साबण वाचतं, पाणी वाचतं, सगळंच वाचतं. जिरं मोहरी घातल्या, आता मसाला घालते. एक चमचाच घालणार, जास्त मसाल्याची भाजी नाही आवडत आमच्या घरामध्ये, थोडंसंच घातलेलं आहे. चमचा फ्रीजमध्ये ठेवला होता त्यामुळं चमच्याला चिटकून बसलाय. आणि तो मस्तपैकी तेलामध्ये फ्राय केलेला आहे मसाला तो. आणि एक हिरवी मिरची टाकली, त्याच्यामुळे ना भाजीला छान चव येते. आणि सगळे मसाले टाकलेत मी, हिंग, लाल तिखट, हळद वगैरे, गरम मसाला, मीठ वगैरे घातलं. आणि नंतर सगळ्या नीट केलेल्या भाज्या जेवढ्या जेवढ्या चांगल्या होत्या त्या सगळ्या घेतल्यात. बऱ्यापैकी जर सगळ्या थोड्या थोड्या खराब होत्या त्या नाही घेतल्यात मी. चांगली परतून घ्यायची भाजी आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. भाजी चांगली शिजवून घ्यायची. भाजी परतताना थोडासा गॅस मोठा करायचा आणि नंतर लगेच मंद गॅसवरच ठेवायची. आणि नंतर छान परतून झाल्यानंतर, चांगली परतून झाल्यानंतर पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. शक्यतो गरम पाणी ओता, मी तर थंडच पाणी ओतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाणी ओतलंय मी, थंडच ओतलेलं आहे, कारण मला आला होता कंटाळा. रोज रोज कामं करायची, बायकांची कामं काही संपत नाहीत आणि कोणाला काही कामं दिसत नाहीत बायकांची, तरी सगळेजण असंच बोलतात, तुम्हाला काय काम असतं घरामध्ये. पाणी आटल्यानंतर अशा प्रकारे भाजी दिसते आणि खूप छान लागत होती. ही काल मी संध्याकाळी जेवणासाठी केली, गुरुवारी संध्याकाळी केली होती भाजी ही. आणि आमच्या इथं पाणी एकच टाईम येतं बघा, 9:30ला, 9:30 वाजायला आले त्याच्या आधीच मी कामाला सुरुवात करते की शक्यतो पाणी आलं की पटकन मला काम करता येईल. रात्रीचेच कपडे धुवून घेतलेले आहेत मी पाणी आल्यानंतर.
तर हा बाहेरचा रात्रीचा व्ह्यू दिसतोय आणि कपडे पण सुकत टाकलेले दिसत आहेत. आणि हा दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारचं टाईम, स्वयंपाक करता करता काहीतरी टाइमपास म्हणून मी अशा भाज्या लावलेल्या आहेत, त्यांचं छान डेकोरेशन केलेलं आहे. पाणी रात्रीचं येतं त्यामुळं असं पाणी घेऊनच भांडी घासायला लागतात, नाहीतर 9:30 वाजेपर्यंत रात्रीची भांडी राहून जातात. मग मी जसं जसं भांडी साठतील तसं तसं पाणी घेऊन थोडं थोडं घासून टाकते भांडी. आणि लिंबाचे साली वगैरे सरबत वगैरे केला ना तर फेकून देऊ नका. अशा प्रकारे जो भांड्यांचा साबण असतो ना त्या डब्यामध्ये ठेवून द्या. त्याच्यामुळे रोजची तेलकट भांडी किंवा कढई त्या सगळे सगळे स्टीलचे ॲल्युमिनियमचे भांडी, कुकर म्हणा, तवे म्हणा, सगळे स्वच्छ होतात त्या लिंबाच्या सालीमुळे. खूप छान भांडी आणि चमकतात, ज्या खास करून जास्त करून चमकतात आणि तेलकटपणा लगेच निघून जातो. आता असे प्रकारे मी भांडी घासते, कारण का भांडी घासल्यानंतर मी असं पाणी वरून शिंपडते मग. आणि हा भांड्यांवर पाणी टाकण्यासाठी आणि झाडांना पाणी टाकण्यासाठी स्पेशल मग केलेला आहे तो गुलाबी कलरचा. मी असं छोट्या गमेलामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घेऊन भांडी स्वच्छ केलेली आहेत, घासून घेतलेली आहेत, धुवून घेतलेली आहेत. आणि ते छोटंच आहे पण चांगले भांडी स्वच्छ करता येतं त्याच्यामुळं. त्यामुळं असं जास्त उंच असलं की हात एकदम पाण्याच्या आतमध्ये हात जात नाही, म्हणून मी ह्याच्यामध्येच पाणी घेऊन भांडी घासते शक्यतो जास्त करून, जरी जास्त भांडी असली तरी. पण मी भांडी घासल्यावर त्याच्यावर पाणी शिंपडते, म्हणजे सगळं साबणाचं पाणी निघून जातं आणि लगेच मग क्लीन होऊन जातात भांडी, एकदम स्वच्छ होतात पटकन कमी पाण्यामध्ये सुद्धा. अशा प्रकारचे मी पाण्याचा पण भांड्यांच्या बाबतीत पण जुगाड करते, कारण पाण्याची पण बचत होते. आणि भांडी पण बघा किती स्वच्छ निघाले आहेत, तुम्हाला दाखवते नंतर मी सगळी भांडी स्वच्छ केलेली आहेत. आता किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि ही मिल्टनची शेगडी आहे. मला ना खूप अशी ग्लासची शेगडी घेण्याची खूप हौस होती, <laughs> त्यामुळे मी घेतलेली आहे. पण ही ऑनलाईन घेतले, पण ऑनलाईन काही गोष्टींना खराब पण निघतात की ऑनलाईन घेताना थोडी काळजी घेऊनच घ्यायला लागतं. मला बऱ्याच वेळेला माझी तर फसवणूकच झालेली आहे ऑनलाईन शॉपिंग करताना. मिल्टनची आहे तरी तुम्ही बघू शकता 2च वर्ष शेगडीला झालेत, पूर्ण पत्रा गंजला. आणि मी जास्त पाण्याचा वापर पण नाही करत शेगडी धुताना. हे बघा मी तुम्हाला खास करून दाखवते, असे तुकडे तुकडे गंजलेले पडतात खाली त्या शेगडीचे आणि वरून नुसतं चकाचक. आणि ते मटेरियल चांगलं नाही वापरलं त्यांनी, त्यामुळे आणि एकदम पातळ पत्रा आहे, लगेचच गंजला. मला वाटतंय 1-2 महिन्यात असे तुकडे तुकडे पडायला सुरुवात झाली होती आणि नंतर मग जास्तच पडायला लागले. आता मी किचन पण स्वच्छ करून घेतलेलं आहे. हा माझं दुपारचं रुटीन आहे, हे शुक्रवारचं दुपारचं. ही मिल्टन कंपनी तर सगळेजण म्हणतात चांगली आहे चांगली आहे, पण माझी तर बाबा फसवणूक झालेली आहे. कधी पण शक्यतो आपल्या डोळ्यांनी बघूनच खरेदी केलेली जास्तच चांगलं असं मला तरी वाटतं. गॅस शेगडीसारख्या अशा गोष्टी ज्या जड असतात त्या पटकन रिटर्न करता पण येत नाहीत. आता माझा गॅस ओटा क्लीन झालेला आहे पूर्ण.
ही बघा, भांडी घासून स्वच्छ केलेली आहेत, कशी मस्तपैकी चमकतायत. कमी पाण्यामध्ये घासलेली आहेत तरीसुद्धा. मी नुसत्या बेसनच्या पिठाची पोळी केलेली आहे. फक्त हळद, हिंग आणि मीठ आणि तिखट घातलेलं आहे. तर खूप छान लागत होती. तिला जाळी पकडली होती. आज शुक्रवार होता तर चांगलं मस्तपैकी फुलांची रांगोळी काढली स्वस्तिकची आणि पूजा पण केलेली आहे. चला तर बाय, टेक केअर.